खऱ्या अर्थाने मला जेव्हा ही बातमी मिळाली मला व माझ्या कुटुंबाला आणि माझ्या रंगळा गावातील संपूर्ण नागरिकांना अतिशय आनंद वाटला का महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यातील छोट्याशा गावाची निवड त्यांनी केली त्यामध्ये विविध मध्ये मी शंभर टक्के यशस्वी ठरलो त्यामुळे त्यांनी माझी निवड केली अतिशय मला आनंद होत आहे सर्वात पहिली प्रतिक्रियात हे आली का जे आमचे आदरणीय प्रधानमंत्री आहे ज्यांच्या विजनमध्ये आम्ही काम करतो त्यांच्या दिलेले प्रोग्राम आम्ही गावागावात राबवतो त्यांच्या दिलेल्या योजना प्रधानमंत्री आवास योजना विश्वकर्मा योजना घरघर जल घरघर लाल अशा विविध योजना त्यांनी ग्रामीणसाठी तयार केलेल्या आहेत त्या योजनेला शंभर टक्के यशस्वी प्र रीती मी हे केलेलं आहे यशस्वी त्याला केलेलं आहे त्यामुळे ते त्यांनी माझी निवड केली आणि अतिशय जवळून मी नरेंद्र मोदी साहेबांना सव्वीस जानेवारीला बघणार आहे त्यांचे भाषण ऐकून निश्चितपणा एक मोठी ऊर्जा मला मिळणार आहे